श्रीराम पुलावरील खड्ड्यांवर कायमचा इलाज किरण ठाकरे यांच्या पुढाकाराने. श्रीराम पुलावर गेल्या काही दिवसांपासून असलेल्या धोकादायक खड्ड्यांनी वाहन चालकांचे हाल सुरू केले होते. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात, विशेषतः दुचाकीस्वारांचे घसरणे तसेच वाहतुकीची कोंडी या समस्या उभ्या राहत होत्या. या समस्येकडे प्रशासन वारंवार दुर्लक्ष करत होते. केवळ माती टाकून तात्पुरता उपाय केला जात होता, पण त्याचा काही उपयोग होत नव्हता. दुसऱ्याच दिवशी हे खड्डे पुन्हा पूर्ववत होत होते. मात्र या गंभीर समस्येची दखल घेत भारतीय जनता पक्षाचे कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी पुढाकार घेत या खड्ड्यांना पेव्हर ब्लॉकच्या सहाय्याने मजबूत पद्धतीने भरले. यामुळे केवळ वाहन चालकांना दिलासा मिळालेला नाही, तर वाहतुकीतील कोंडीचाही मोठा अडथळा दूर झाला आहे. गेल्या वर्षी देखील किरण ठाकरे यांच्या माध्यमातून येथील खड्डे भरण्यात आले होते. तेव्हा देखील ते खड्डे संपूर्ण पावसाळा गेल्यानंतरही सुस्थितीत राहिले होते. आता सुद्धा ही परिस्थिती पुन्हा उद्भवणार नाही अशी खात्री त्यांनी व्यक्त केली आहे. तसेच हे काम लोकांच्या सुरक्षिततेसाठी करण्यात आले असल्याचं यावेळी त्यांनी बोलून दाखवलं. दरम्यान श्रीराम पुलावरून दररोज शेकडो वाहनांची वर्दळ असते. मात्र या खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. आता खड्डे बुजवले गेल्यामुळे नागरिकांचा त्रास कमी होणार असून वाहतूक देखील सुरळीत होण्यास मदत होणार असल्याचं भाजप कर्जत शहर मंडळ अध्यक्ष राजेश लाड यांनी बोलून दाखवले. श्रीराम पुलावरील खड्ड्यांमुळे निर्माण झालेली अपघाताची व वाहतूक कोंडीची समस्या अखेर किरण ठाकरे यांच्या तत्परतेमुळे मार्गी लागली आहे. प्रशासनाकडून दुर्लक्षित होत राहिलेल्या या समस्येवर प्रभावी आणि दीर्घकाळ उपाय करण्यात आला आहे. या उपक्रमामुळे भविष्यातील संभाव्य अपघात टळणार असून नागरिकांचा प्रवासही अधिक सुरक्षित व सुरळीत होणार आहे. ही कृती केवळ रस्त्याचे नव्हे, तर जबाबदारीचेही एक उत्तम उदाहरण ठरते. यावेळी कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, कर्जत शहर मंडळ अध्यक्ष राजेश लाड, सुनील गोगटे, संजय कराळे, किशोर ठाकरे, शैलेश देशमुख, बळवंत घुमरे, बिनिता घुमरे, प्रज्ञेश खेडकर व अभिषेक तिवारी, ज्ञानेश्वर पडवळ, मारुती देवघरे, मयूर लाड, अभिजित पटेल, प्रवीण बोराडे, सचिन ओसवाल, भगवान राऊत आदी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.